होत्या. आता काय लोकांना एक सोशल मीडिया आणि काहीतरी एक दिखावा करणारी लोक हवी असतात. आपल्या खासदारानं कोपरं मांडवं गाव दत्तक घेतलं संसद आदर्श योजनेमध्ये. काय केलं, काय परिस्थिती त्या गावामध्ये? आज लोक टाहो पडतात पिण्याच्या पाण्यासाठी. गाव दत्तक घेतलं. मी माझ्या माध्यमातून माझ्या सहकार्यांना सांगितलं, गेल्या महिन्याभरापासून तिथं पाण्याचे टँकर चालू आहे, माझ्या संस्थेच्या माध्यमातून आज पण चालू आहे, कारण तिथं माझ्या महिला भगिनीची पाण्यासाठी पायपीट व्हायला नको आहे. दत्तक गाव तुम्ही घ्यायचं, मिरवायचं तुम्ही, नाचायचं तुम्ही आणि कामं करायची आम्ही. काय झालं गेले 5 वर्ष? लोकांनी तुम्हाला निवडून दिलं एका अपेक्षेनं की हा माणूस आहे, तरणाबांड आहे, दिसायला चांगला आहे, छत्रपतींची भूमिका करतोय, संभाजी महाराजांची भूमिका करतोय, एक चांगला आपल्याला पर्याय मिळाला. पण लोकांच्या अपेक्षा फोल ठरल्या. निवडून गेल्यानंतर जो बाबा गेला दिल्लीला तो परत आलाच नाही, कुठल्याही गावात आला नाही, कुठे निधी टाकला नाही आणि जवळजवळ 80% निधी परत जाणारा भारताच्या लोकशाहीतील, भारताच्या लोकसभेच्या इतिहासातील हा पहिला खासदार असेल की ज्याचा 80% निधी परत गेला.
माजी खासदार पुन्हा एकदा विषयांतर करण्याचा प्रयत्न करतायत. माजी खासदारांनी काल एक आव्हान दिलं होतं. आज या संदर्भामध्ये लवकरच मी पुरावे देईन असंही सांगितलंय आणि त्यांनी आव्हान दिलंय की या संदर्भात जर पुरावे आले तर ते उमेदवारी मागे घेतील किंवा ते निवडणूक रिंगणातून बाहेर पडतील. त्यांनी आधी बाहेर पडण्याची तयारी करावी, कारण त्यांना सुद्धा ठाऊक आहे की आपल्या कंपनीचं उखळ पांढरं व्हावं म्हणून त्यांनी काय प्रश्न विचारलेत, किती प्रश्न विचारलेत हे त्यांना सुद्धा ठाऊक आहे. राहता राहिला दुसरा मुद्दा 80% निधी परत गेल्याचा, तर माजी खासदारांनी कृपया DPOनी डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग ऑफिसरने दिलेलं स्वतःचं पत्र बघावं. उलट माजी खासदारांना जो 3.5 कोटी रुपयांचा निधी वापरता आला नव्हता, माझा खासदार निधी वापरून तोही 3.5 कोटी रुपयांचा निधी मी मतदारसंघासाठी वापरलेला आहे. त्यामुळे माजी खासदारांनी कुठेतरी पुरावे घेऊन बोलावं. आणि मग आता मी माजी खासदारांना हेच आव्हान देतो, 80% निधी परत गेला हे जर खोटं असेल तर माजी खासदारांनी जाहीर माफी मागावी. ही जनतेची ते दिशाभूल करतायत आणि मग त्यांनी निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडावं का, हा त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा. आपलं वय काय, आपण कशा पद्धतीनं खोटे नाटे आरोप करतो आणि राजकारणाची पातळी आपण कुठे घेऊन चाललो याचा एक सारासार विचार होणं गरजेचं आहे. ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीसमोरचे कांदा निर्यातीवर आपण काय बोलता आहात याची तर माहिती असावी. कालही त्यांनी विधान केलं की कांदा निर्याती संदर्भात 99,000 टन कांद्याला निर्यातीला परवानगी मिळाली. 3 टर्म खासदार राहिलेल्या व्यक्तीला हे सुद्धा कळू नये की या पद्धतीची निर्यातीची परवानगी मिळालेलीच नाही.
हे जर 3 टर्म खासदार राहिलेल्या व्यक्तीला समजलं नसेल, कारण याचं कारण खूप स्पष्ट आहे. कारण जेव्हा जनतेने संधी दिली होती तेव्हा स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करण्याच्याच ते मागे लागले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न काय मांडायचे आणि निर्यातीला परवानगी कधी मिळते याची सुद्धा जर माहिती नसेल, हे ते त्यांच्या जे काही वक्तव्य करतात त्यातून ते दाखवून देतात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.